जत नगराध्यक्ष पदाचे भाजपाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर रवींद्र आरळी यांनी आपल्या जोरदार प्रचारामुळे संपूर्ण शहराचे लक्ष वेधून घेतले आहे. डॉक्टर आरळी यांनी जत नगर परिषद नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल केल्यानंतर अक्षरशः पायाला भिंगरी बांधल्यासारखे संपूर्ण शहरातील प्रभागात फेरफटका सुरू केला आहे. सकाळच्या मॉर्निंग वॉकपासून दिवसाची सुरुवात करत ते नागरिकांशी थेट संवाद साधत असून प्रत्येक बैठकीत मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित राहत आहेत. प्रभागनिहाय सभांना प्रतिसाद. शहरातील विविध प्रभागात आयोजित सभा, कोपरा मीटिंग आणि घरदारी संपर्क यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून युवक, महिला आणि ज्येष्ठ नागरिक चांगल्या संख्येने हजेरी लावत आहेत. मतदारांसमोर जत शहराच्या सर्वांगीण विकासाचा रोडमॅप मांडत स्वच्छ, सुजाण आणि आधुनिक जत घडवण्याचे आश्वासन ते देत आहेत. नागरिकांमध्ये उमेदवारांविषयी वातावरण. दररोज सुरू असलेला सकाळ संध्याकाळचा प्रचार, साधा आणि जमिनीवरचा संपर्क आणि जनसामान्यांशी थेट संवाद यामुळे डॉक्टर आरळी यांच्याविषयी सकारात्मक वातावरण तयार झाल्याचे नागरिकांमधून व्यक्त केले जात आहे. जत नगर परिषद निवडणुकीत त्यांचा प्रचारवेग, शिस्तबद्धता आणि जनसंपर्काचा नवा ट्रेंड म्हणून पाहिला जात आहे. जत नगराध्यक्ष पदासाठी डॉक्टर रवींद्र आरळी यांच्या प्रचारातील प्रमुख घोषणा आणि मुद्दे साधारणपणे विकासाभोवती आणि नागरिकांशी थेट संवादाभोवती केंद्रित आहेत. शहराचा सर्वांगीण विकास, जतला स्वच्छ, सुबक आणि आधुनिक शहर म्हणून विकसित करण्याचं आश्वासन, मूलभूत सुविधे सक्षम करण्यावर भर, नागरिकांशी थेट संपर्क, सकाळच्या मॉर्निंग वॉकपासून सुरू होणारा लोकसंपर्क, प्रत्येक प्रभागात जाऊन नागरिकांच्या अडचणी प्रत्यक्ष ऐकणे हा मोठा प्रचार केंद्री मुद्दा आहे. लोकांशी साध्या भाषेत प्रत्यक्ष भेटीतून विश्वासाचं नातं निर्माण करणं ही त्यांची प्रमुख शैली आहे. नव्या आशांचा, नव्या जतचा विचार, युवक आणि महिलांच्या सहभागातून गतिमान प्रशासन व निर्णय प्रक्रिया उभी करण्याचा संदेश दिला जात आहे.